अशा प्रकारे बघा ज्यावेळेस लेस येते त्यावेळेस कशा प्रकारे ॲडजस्ट करायची ते मी इथे तुम्हाला दाखवते. तर जर समज वरून लावायची असेल तर आपण इकडनं सिलाई मारू शकतो, पण तीच जर लेस मधून जर अशा प्रकारे असेल, अशी लावायची आहे आणि फिनिशिंगने लावायची आहे, तर ती कशा प्रकारे लावायचं ते मी तुम्हाला इथे दाखवते. प्रकारे ठेवायची, पहिला कपड्यामध्ये ती अटॅच करायची आणि त्याच्यानंतर बघा कपड्यामध्ये अटॅच करून त्यानंतर बघा ती अशा प्रकारे इथे त्याला. नमस्कार, मी रुपाली तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे rupalichireallifestory. तर इथे बघा हे जे आहेत ना हे फूट ते 3-1 आहेत हे फूट, म्हणजे आपल्याला 10 वेळा चेंज करायची गरज नाही मिळत. लेफ्ट आणि राईट साईडचं इथे हे बघा इथे अशा प्रकारे हे दिलेले आहेत, त्याच्यामुळे फक्त आपल्याला इकडनं थोडंसं ॲडजस्ट करायचं आहे. तर कशा प्रकारे ह्याचा यूज करायचा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि त्यासोबत बघा हा वाला येतो एक, पण मला असं वाटतं ह्याचा काही उपयोग होत नाही, तर ह्याला आपण साईडला ठेवू. तर बघा अगोदरचा जो फूट आहे तो मी इथे काढलेला आहे आणि इथे मी आता हा वाला लावत आहे. तर बघा ज्या प्रकारे आपण लावतो ना फूड त्याच प्रकारे इथे हा इथे लावून घ्यायचा आहे. प्रकारे इथे असा हा लावून घ्यायचा आहे, जसं आपण लावतो त्याच प्रकारे. तर हा बघा मी सिंगल जो आपला जो असतो ना मेन सिलाईचा तो इथे मी पहिला लावलेला आहे. तर इथे मी तुम्हाला लावून दाखवते, सिलाई मारून दाखवते. तर बघा इथे हा अशा प्रकारे मी धागा इथे लावून घेतलेला आहे.
आणि इथे तर इथे बघा ही जी आपली जी नॉर्मल सिलाई ती इथे मी मारून बघते की व्यवस्थित येते का. तर बघा व्यवस्थित ह्याला सिलाई आलेली आहे आणि मी पण हा फूट जो आहे तो पहिल्यांदाच यूज करत आहे, त्याच्यामुळे मला पण एवढी आयडिया नाही, तर मी पण तुमच्यासोबत इथे शेअर करते की कशा प्रकारे. तर ही बघा ही आपली जी नॉर्मल सिलाई असते ती इथे आलेली आहे. आता आपण दुसऱ्या प्रकारे करूया. आता ती एक सिलाई झाली ना आपली, आता आपल्याला दुसरी सिलाई साईडचं ते कशा प्रकारे ॲडजस्ट करायचं ते मी इथे दाखवते. तर इथे बघा हा जो स्क्रू आहे ना इकडे तो थोडा लूज करायचा आणि इकडे सरकवायचं बघा अशा प्रकारे, आणि तिथे तो फिट करून घ्यायचा आहे. बघा सुई मी मध्ये टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर मी इकडे हा स्क्रू म्हणजे इथला हा जो दाब आहे तो फिट्ट करून घेतलेला आहे. बघा मी हलवते तो तो हलत नाही. तर आता बघा मी सुई वर करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा काय करायचं की बघा ही जी रेडीमेड अशा प्रकारे पायपिंग येते आणि तुम्ही ह्याच्यावर घरीसुद्धा फॅब्रिकची पायपिंग बनवू शकतात. तर ही रेडीमेड आहे, तर कशा प्रकारे लावायची तर बघा इथे बघा अशा प्रकारे ठेवायचं आहे आणि बघा अशी त्याला सरळ आणि त्यानंतर बघा अशी फिरवायची.
तर बघा आपली पायपिंगसुद्धा किती फिनिशिंगने इथे बसलेली आहे. तर तुम्ही अशा प्रकारे दाबचा यूज करू शकतात. बघा अशा प्रकारे. ओके, हा बघा हा ब्लाऊज आहे आणि ह्याला बघा अशा प्रकारे बघा ज्यावेळेस लेस येते त्यावेळेस कशा प्रकारे ॲडजस्ट करायची ते मी इथे तुम्हाला दाखवते. तर जर समज वरून लावायची असेल तर आपण इकडनं सिलाई मारू शकतो, पण तीच जर लेस मधून जर अशा प्रकारे असेल, अशी लावायची आहे आणि फिनिशिंगने लावायची आहे, तर ती कशा प्रकारे लावायचं ते मी तुम्हाला इथे दाखवते. त्यानंतर बघा पुन्हा काय करायचं, त्यानंतर बघा पुन्हा काय करायचं का, हा जो इथे स्क्रू आहे तो अशा प्रकारे मी इथे पुन्हा त्यामध्ये सुई टाकलेली आहे आणि बघा अशा प्रकारे पुन्हा मी इथे त्याला फिट करून घेतलेला आहे. त्यानंतर बघा ह्या साईडला सुद्धा मी घेतलेला आहे आणि ज्या प्रकारे बघा आपण ह्या साईडला कशा प्रकारे घेतलेला त्याच प्रकारे असा घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे मी इथे त्याला ॲडजस्ट करून घेतलेला आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी मेहनत की तो ॲडजस्ट करायचा आहे, फक्त काहीच तुम्हाला करायची गरज नाही का दाब काढून पुन्हा चेंज करायची गरज नाही. त्यानंतर बघा आता ही मी बाही घेतलेली आहे आणि त्यानंतर ही जी लेस आहे ती माझ्या कस्टमरने सांगितलं आहे की ही आतून पाहिजे आणि ही जी लेस आहे ती दिसली नाही पाहिजे. तर बघा त्यावेळेस अशा प्रकारे ठेवायची. पहिला कपड्यामध्ये ती अटॅच करायची आणि त्याच्यानंतर बघा कपड्यामध्ये अटॅच करून त्यानंतर बघा ती अशा प्रकारे येते त्याला बघा अशा प्रकारे ही आपली जी लेस आहे ती बघा केवढी फिनिशिंगने इथे लागलेली, केवढ्या फिनिशिंगने लागलेली. आणि लगेच बघा तुम्हाला इकडे एक सिलाई मारावी लागेल. तर त्यावेळेस काय करायचं की लगेच हा स्क्रू जो आहे तो दाब वर घ्यायचा आणि थोडासा लूज करायचा आणि पुन्हा तो इथे आणून तो इथे फिट्ट करून घ्यायचा. बघा अशा प्रकारे फिट्ट केला की पुन्हा इकडे तुम्ही जशी जी आपली नॉर्मल सिलाई आहे इकडे धागा थोडा अडकलेला आहे, हा निघाला. आणि त्यानंतर जी आपली नॉर्मल शिलाई आहे ती तुम्ही लगेच इकडे अशा प्रकारे लावू शकता. तर बघा ही आपली 3 in 1 ही आपली म्हणजे दाब जो आहे त्याचा हा अशा प्रकारे उपयोग होतो. तर केवढ्या फिनिशिंगने बघा इथे लागलेली आहे, ही बघा व्यवस्थित एकदम सिलाई इथे पण लगेच आली आणि ही पण आली. म्हणजे आपल्याला 10 वेळा हा जो फूड आहे तो चेंज करायला नको, पुन्हा वेगवेगळा असला की आपण कुठे ठेवतो घाई गडबडीमध्ये आणि विसरायला होतं. त्याच्यामुळे बघा हा 3 1 आहे. तर ह्याची जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला त्याची लिंक तुम्हाला कमेंटमध्ये पण देणार आणि ह्याच्यामध्ये पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला खरंच याचा उपयोग होणार आहे का, आणि जर होणार असेल तर मी तुम्हाला नक्की लिंक देणार. तर इथे बघा हा केवढा फिनिशिंगने आपला इथे ही जी लेस आहे ती लावून झालेली आहे. बघा अशा प्रकारे.
एकदम व्यवस्थित झालेली. आणि इथे पण मी ट्रान्सपरंट धागा घेतलेला आहे, म्हणजे त्याच प्रकारे तुम्हाला इथे समजेल की मी कशा प्रकारे इथे सिलाई केलेली आहे. तर त्यासाठी मी इथे ट्रान्सपरंट धागा यूज केलेला आहे. तर इथे बघा, ही आपली मनीची जी लेस आहे ती पण लावून झालेली आहे. प्लस ही बघा अशा प्रकारे जी आपली रेडीमेड पायपिंग भेटते ती इथे लावून झालेली आहे. आणि प्लस इथे बघा ही आपली जी नॉर्मल सिलाई आहे ती सुद्धा आहे. फक्त ह्या एका दाबची कमाल आहे. तर मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, ह्याची मी लिंक तुम्हाला कमेंटमध्ये नक्की देणार. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा.